आपण ऐकत आहात आकाशवाणी सोलापूर केंद्राचे कार्यक्रम. 6 वाजून 5 मिनिटे झाली आहेत. भक्तिसंगीताचा कार्यक्रम आता प्रसारित करत आहोत मंगलप्रभात. रसिको, रोजच नवा दिवस उगवतो तसा आज नवा दिवस, नव्या महिन्याची ही पहिली पहाट, वर्षातल्या तिसऱ्या महिन्याचा आज शुभारंभ. तसं तर फक्त कॅलेंडरचं एक पान बदलतं, पण त्यासोबतच मनामध्येही काहीसं नवं उमलतं. म्हणूनच नवा उत्साह, नवी ऊर्जा, नवं चैतन्य मनामध्ये संचारलेलं असतानाच भक्तिसंगीताच्या प्रवासाला आरंभ करूया या भूपाळीनं.
पूर्व दिशे उदेला भानू आला उदयाचळा. प्राणी मात्र पशु पक्षी विश्रांत वृक्षी आपुल्या स्थळी. निद्रा सारून जागृत होती पंच उषःकाळी. रावे मयुरे हंस साळ्या सुस्वर मुख कमळी.
सद्भावे तुझ ध्याती गाती स्वमुखे नामावळी. कनकाचे घट शिरी यमुना तीरी जाती गळा. पूर्व दिशे उदेला भानू आला उदया खळा.
भगवंताच्या नामस्मरणाचं महात्म्य अनेक संतांनी सांगितलंय. मन समाधानी राहण्यासाठी आणि मनातला द्वेष, मत्सर, लोभक्षोभ मोठ्या प्रमाणात कमी होण्यासाठी नामस्मरणाची मदत होते म्हणतात. संत तुकोबाराय एका अभंगात म्हणतात, छंद हरीच्या नामाचा शुचिर्भूत सदा वाचा. चला, हाच अभंग आता आपण ऐकूया किशोरी आमोणकर यांच्या स्वरात.
अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन, अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन, अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन. येथे नसता वियोग, येथे नसता वियोग लाभावणे काय मग, लाभा उणे काय मग. अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन, अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन. छंद हरिच्या नामाचा, छंद हरिच्या नामाचा, छंद हरिच्या नामाचा. शुचिर्भूत सदा वाचा, शुचिर्भूत सदा वाचा. अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन, अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन. तुका म्हणे हरीच्या दासा, तुका म्हणे हरीच्या दासा, शुभ काळ अवघ्या दिशा, शुभ काळ अवघ्या दिशा. अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन, अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन, अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन.
कल्पनेच्या राज्यात रमलं आणि जुन्या गावखेड्यातला सकाळचा प्रहर कसा असेल हा विचार केला तर काही गोष्टी सहज डोळ्यासमोर उभ्या राहतील. जागोजागी धगधगणाऱ्या चुली, त्यावर ठेवलेले पाण्याचे पितळी बंब, गोठ्यात गाई वासरांना प्रेमानं चारा घालणारा कारभारी, एखाद्या मंदिराच्या कळसावरच्या भोंग्यावरून येणारा भक्तिगीतांचा आवाज आणि या सगळ्यांच्या सोबतीला सकाळच्या पारी हरिनाम बोला अशी हाक देत दूरवरून येणारा वासुदेव. पण या कल्पनेतून वास्तवात आपण परतलो की एक जाणवतं, हे सगळं हळूहळू लोप पावत चाललंय. अगदी वासुदेवाचं अस्तित्व सुद्धा. आपण मात्र प्रबोधन करणाऱ्या या लोककलेचं स्मरण करत ऐकूया हे पारंपरिक वासुदेव गीत.
कर जोडून विनवितो तुम्हागा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
कर जोडून विनवितो तुम्हागा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नका गुंतू विषय कामागा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नका गुंतू विषय कामागा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही आठवा मधुसूदनागा,
नरदेह दुर्लभ जाणागा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाणागा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाणागा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शतवर्षाची गणना गा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
शतवर्षाची गणना गा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
त्यामध्ये दुःख यातना गा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
त्यामध्ये दुःख यातना गा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही आठवा मधुसूदना गा,
नरदेह दुर्लभ जाणागा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाणागा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाणागा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
न लगे तीर्थाचे भ्रमण गा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नळगे तीर्थाचे भ्रमण गा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नलगे दंडण मुंडण गा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नळगे दंडण मुंडण गा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नलगे पंचाग्नी साधन गा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नळगे पंचाग्नी साधन गा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही आठवा मधुसूदना गा.
नरदेह दुर्लभ जाणा गा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाणा गा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाणा गा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हीच माझी विनवणी.
हीच माझी विनवणी.
जोडितो कर दोन्ही.
जोडितो कर दोन्ही.
जोडितो कर दोन्ही.
जोडितो कर दोन्ही.
शरण एका जनार्दनी.
तुम्ही वासुदेव म्हणा दिनेगा. तुम्ही वासुदेव म्हणा दिनेगा. तुम्ही वासुदेव म्हणा दिनेगा.
तुम्ही आठवा मधुसूदना गा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. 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 तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
रसिको, निसर्गाचा एक नियम आहे, जे पेराल तेच उगवेल. एका ज्वारीच्या दाण्यातून असंख्य दाण्याची कणसं उगवतात. त्याचप्रमाणे आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला जसे विचार आपण देतो तसेच आपण घडत जातो असं म्हणतात. म्हणूनच संतांची वचनं, थोऱ्या मोठ्यांची सुभाषितं, सुविचार यांची पेरणी आपल्या मनात आणि बुद्धीत होणं गरजेचं आहे. कार्यक्रमात शेवटी संत विष्णुदास नामा यांची रचना आपण ऐकूया.
रात्र काळी
घागर काळी,
रात्र काळी,
घागर काळी,
यमुना जळे ही काळी उमा.
गुंथ काळी बिलवर काळी,
गळा मोती कावळी काळी उमा, गळा मोती कावळी काळी उमा.
मी काळी कातळी काळी, मी काळी कातळी काळी,
कास कासोलीत काळी उमा, कास कासोलीत काळी उमा.
गुंथ काळी बिलवर काळी, गुंथ काळी बिलवर काळी,
गळा मोती कावळी काळी उमा, गळा मोती कावळी काळी उमा. एकली पाण्याला नवजाय साजणी,
नवजाय साजणी, नवजाय साजणी, एकली पाण्याला नवजाय साजणी,
नवजाय साजणी, नवजाय साजणी.
सवे पाठवा मूर्ती सावळी,
मूर्ती सावळी उमा.
गुंथ काळी बिलवर काळी, गुंथ काळी बिलवर काळी,
गळा मोती कावळी काळी उमा, गळा मोती कावळी काळी उमा. विष्णुदास नाम्याची स्वामिनी काळी, विष्णुदास नाम्याची स्वामिनी काळी.
कृष्णमूर्ती बहु काळी व
कृष्णमूर्ती बहु काळी उमा.
गुंथ काळी बिलवर काळी, गुंथ काळी बिलवर काळी,
गळा मोती कावळी काळी उमा, गळा मोती कावळी काळी उमा. रात्र काळी घागर काळी, यमुना जळे ही काळी उमा. गुंथ काळी बिलवर काळी, गळा मोती कावळी काळी उमा.
मंगलप्रभात हा भक्तिसंगीताचा कार्यक्रम आता समाप्त होतोय. मंगलप्रभात हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून आपण ऐकला. रसिक हो, घरासमोर सडा मारून त्यावर रांगोळी काढलेली असेल, तुळशी वृंदावनासमोर दिवा लावलेला असेल तर भोवतालचं वातावरण जसं प्रसन्न वाटायला लागतं, तसंच मनावर सदविचारांचे संस्कार घडवून चिंतन मनन करायला लावणारा कार्यक्रम विचारपुष्प.